नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात दिसायला लागली या ठिकाणी रेकॉर्ड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की जागतिक सोयाबीन बाजारात या ठिकाणी दिसायला लागली रेकॉर्ड तेजी. मग जागतिक बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात या ठिकाणी जी तेजी दिसायला लागली, या तेजी मागचं कारण काय? काय जागतिक बाजारामध्ये आलेल्या तेजीचा फायदा देशातील सोयाबीनच्या बाजार भावाला मिळणार काय? जागतिक बाजारातील रेकॉर्ड तेजी देशातील सोयाबीनच्या बाजार भावात रेकॉर्ड तेजी आणू शकते? हा आपल्या मनातील जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की जागतिक सोयाबीन बाजारात दिसायला लागली या ठिकाणी रेकॉर्ड तेजी. मग जागतिक सोयाबीन बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात का रेकॉर्ड तेजी दिसायला लागली, या तेजी मागचं कारण काय? आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात आलेल्या रेकॉर्ड तेजीचा परिणाम काय देशातील सोयाबीनच्या बाजार भावावरती होऊ शकतो? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, जर मागच्या 4 दिवसांचा आपण सर्वांनी विचार केला तर जो सोयाबीनचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये $9.75 प्रति बुशेल्स वरती होता, तो सोयाबीनचा बाजारभाव आजच्या तारखेला $10.75 प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. याचा जर विचार केला तर मागच्या 4 दिवसात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तब्बल 8 ते 10% तेजी दिसायला लागली. मग माझा असणारा सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागला की सर, आंतरराष्ट्रीय बाजारात जर सोयाबीनच्या बाजारभावात 8-10% तेजी आली असेल तर काय या रेकॉर्ड तेजीचे असणारे काही या ठिकाणी असणारे पडसाद देशातील बाजारभावावरती उमटतील? होय मित्रांनो, 100% उमटतील.
कारण सांगतो. सोयाबीन ही आंतरराष्ट्रीय बाजारातील महत्त्वाची कमोडिटी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये घडणाऱ्या घडामोडीचा परिणाम देशातील सोयाबीनच्या बाजारभावावरती होतो. भले आंतरराष्ट्रीय बाजारात 8-10 टक्क्याची तेजी आली, याचा अर्थ देशातील बाजारात काय 8-10 टक्क्याची तेजी येईल असं जरी नसलं तरी तुम्हाला सांगतो 4 ते 5 टक्क्याची तेजी मात्र या ठिकाणी येणार. यामुळे सध्याच्या परिस्थितीत 3900 ते 4100 दरम्यान असणारा बाजारभाव हा आपल्याला नजीकच्या भविष्यात 4100 ते 4400 दरम्यान दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं मत. पण या तेजीमागचं कारण कधी जाणून घेतलंय का? तर या तेजीमागचं कारण या ठिकाणी समजावून सांगतो. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचं उत्पादन 2025मध्ये जे 4271 लाख टन होणार होतं ते उत्पादन आता 29 लाख टनांनी घटून 4242 लाख टन होणार आहे. आणि खास करून अमेरिकेतील जे सोयाबीन उत्पादन 1214 लाख टन होणार होतं ते आता 1188 लाख टन म्हणजे 26 लाख टनांनी घटण्याची शक्यता आहे. या सर्वांचा एवढाच अर्थ आहे की खालच्या स्तरावरून आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावाला आधार मिळाला. हा आधार देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला भविष्यात मिळू शकतो. यामुळे नजीकच्या भविष्यात सोयाबीनच्या भावात 200-300ची तेजी येऊ शकते आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4100 44 दरम्यान दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये आपण जास्त अपेक्षा न करता 200-300ची तेजी दिसली तर सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी 100% फायदा. एकच गोष्ट समजावून सांगतो की ज्या वेळेस तुम्ही सोयाबीनची विक्री कराल ओरिजिनल पावती घ्या, कारण भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.